नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोदी सरकारचं मोठं गिफ्ट, EPF खातं असलेल्यांना होणार 4 लाखाचा फायदा. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी म्हणजेच EPFOच्या सदस्यासाठी एक दिलासादायक बातमी आहे. केंद्रातील नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली सरकारने आता EPFOच्या खातेदारांना त्यांच्या PF फंडामधून आगाऊमध्ये अधिक पैसे काढण्याचा मार्ग मोकळा करून दिला आहे. PF खात्यातील पैसे काही गरजेसाठी काढून घ्यायचे असल्यास आता सरकारने ऑटो सेटलमेंटची मर्यादेमध्ये मोठी वाढ केली आहे. ही रक्कम लाखांवरून 5 लाखांपर्यंत करण्यात आली आहे. बघा तर मंडळी, कोरोना काळात सुरू करण्यात आलेली ही सुविधा अत्यंत लाभदायक आहे. केंद्रीय कामगार आणि रोजगार मंत्री मनसुख मांडविया यांनी मंगळवारी 24 जून 2025 रोजी ही माहिती दिली. कोरोना साथीच्या काळात लोकांना त्यांचे पैसे लवकरात लवकर मिळू शकतील यासाठी EPFOने प्रथम ॲडव्हान्स क्लेमसाठी ऑटो सेटलमेंट सिस्टम सुरू केली होती. पूर्वी या सोयी अंतर्गत 1 लाख रुपये काढण्याची मर्यादा होती, मात्र ही आता 5 लाखांपर्यंत वाढवण्यात आली आहे. बघा तर मंडळी, अशा लोकांना याचा भरपूर फायदा होणार आहे ज्यांना अचानक आपत्कालीन परिस्थितीत पैशाची गरज भासते. अशा लोकांना यामुळे खूप फायदा होईल असं सांगितलं जात आहे. मांडवीय यांनी घोषणा केल्यानंतर या बातमीवर सोशल मीडियावरून सकारात्मक प्रतिक्रियाचा पाऊस पडल्याचं दिसून आलं. अनेकांनी EPFOने घेतलेला हा निर्णय कौतुकास्पद असल्याचं म्हटलं आहे. ज्यांना तातडीने पैशाची गरज आहे त्यांच्यासाठी 5 लाखांपर्यंतचे ऑटो सेटलमेंटचा हा निर्णय म्हणजेच मोठा दिलासा आहे. बघा तर मंडळी, EPFOने घेतलेला हा निर्णय हे एक पाऊल उत्तम असल्याचं अनेकांनी सोशल मीडियावरून म्हटलं आहे. बऱ्याचदा घरातील एखाद्या लग्नासारखा मोठा सोहळा, घर खरेदी, कर्ज फेडणे, शिक्षणासाठी किंवा आरोग्यविषयक खर्चासाठी EPFOमधील पैसे काढले जातात. बघा तर मंडळी, 18 ते 25 वयोगटातील तरुणांना याचा खूप मोठा फायदा होणार आहे. EPFOच्या ताज्या आकडेवारीनुसार एप्रिल 2025मध्ये 19.14 लाख नवीन सदस्य सामील झाले आहेत. मार्च 2025च्या तुलनेत ही वाढ 31.31% इतकी आहे. गेल्या वर्षी एप्रिल 2024च्या तुलनेत आत्ताची वाढ ही 1.17% जास्त झाली आहे. यामध्ये सर्वात जास्त सहभाग 18 ते 25 वयोगटातील तरुणांचा आहे. केवळ या वयोगटात 4.89 लाख लोक EPFOमध्ये सामील झाले आहेत, जे एकूण नवीन सदस्यांच्या 57.67% आहेत. बघा तर, महाराष्ट्रातील सर्वाधिक सदस्य संख्या आहे. राज्यनिहाय आकडेवारी पाहता महाराष्ट्राने इतर सर्व राज्यांना मागे टाकत सर्वाधिक नवीन PF सदस्य जोडले आहेत. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.